Sanej Ayurvedic food supplement and medicine. सोलापुरात युवा आणि युवती सेनेच्या वतीनं विद्यार्थी करिअर मेळावा आणि गुणवंतांचा सन्मान उत्साहात संपन्न. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सोलापूर इथं करिअर मार्गदर्शन मेळावा आणि विद्यार्थी गुणवंत समारंभ उत्साहात संपन्न झाले. हा कार्यक्रम युवती सेना आणि युवा सेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सर्व पालक आणि गुणवंत विद्यार्थी तसेच इतर शाळेतील आलेले विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दुपारी बारा ते सायंकाळी सहा पर्यंत कार्यक्रम सुरू होता. अचिव्हर्स हॉल, पोलीस हेडक्वार्टरच्या समोर, सिव्हिल चौक, सोलापूर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पोरा अजून थोडं लढून बघ या प्रेरणादायी विषयावर प्राध्यापक विक्रमसिंह मगर सरांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर प्राध्यापक व्यवहारे सरांनी देखील विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेल्या समी मौलवी व प्रियंकाताई परांडे यांचंही विशेष कौतुक करून उपस्थित मुलींना त्यांचा आदर्श घेण्यास सांगितले. या कार्यक्रमास उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्तींनी विद्यार्थ्यांच्या करिअर संदर्भातील दृष्टिकोनातून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे, म आ संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, अमरजी पाटील, कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, प्रियदर्शन साठे, गणेश जाधव, महादेव भोसले, गौतमी लोंढे, स्नेहा चौरे, कृष्णाताई बिराजदार, नामदेव पवार, आशिष जेती थोड इत्यादी उपस्थित होते. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.